आता माझ्याकडे किती ब्लाऊज आहेत ते सांगते तुम्हाला. एक, दोन वरती असं मिसमॅच करून वापरू शकतो. पण इथं काट वापरतो म्हणजे ह्या बॅक साईडला, त्यापेक्षा हे अशी डिझाईन केलेली आहे. तर हा झाला उरला होता, हा तुम्ही पाहू शकता. तिने ही डिझाईन केली. ह्याच्यामध्ये व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे खास ब्लाऊजवरती, कारण ब्लाऊजचे डिझाईन खूप तुम्हाला आवडत आहेत. तर आता माझ्याकडे किती ब्लाऊज आहेत ते सांगते तुम्हाला. एक, दोन, एकाचेच आहेत, तीन, हा मी शिवलेला आहे पण मापाचा आहे, तो नाही पकडायचा, चार, पाच आणि हा सहा. तर मी तुम्हाला आता एक एक करून ब्लाउजेस दाखवते. तर सिम्पल तुम्ही कशा पद्धतीने ब्लाऊज शिवू शकता आणि त्याचा लुक खूप छान येतो. तर अस्तरचे सगळे कटोरी आहेत. ह्याच्यामध्ये एकही ब्लाऊज मला नाही वाटत प्रिन्स कट आहे. तर हा आहे ब्रॉकेटवाला, जो कुठल्याही वरती असं मिसमॅच करून वापरू शकता किंवा काट असेल, जरी काट असतील तुमचे, रेड कलरचं काट असेल जरीच्या साड्यावरती, ज्या जुन्या साड्या असतात ज्या आपल्याला जास्त वापरता ये वापरत नाहीत आपण, ब्लाऊज नाही आहे, आधीचे ब्लाऊज विरघळलेत किंवा आपण तब्येतीने जाड झालो आहे त्यामुळे आपणाला येत नाही, साईज बदलले, तर त्याच्यावरती तुम्ही जरी काटाच्या ह्याच्यावरती असे तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता. सिंपल कोपऱ्यापर्यंतचा हात आहे, राऊंड गळा आहे आणि गळा थोडासा पसरत ठेवायचा, तर त्याचा लुक खूप छान येतो. ह्याच्यामध्ये कुठलीही डिझाईन केलेली नाही, कारण ब्रॉकेटमुळे ऑलरेडी ते डिझाईन असतं तर ते हे दिसत नाही. जरी काट नाही किंवा लेसही वापरलेलं नाही, कारण दर एक ब्लाऊजचा कलर साडीचा बॉर्डरचा अगर कलर रेड असेल पण जरी वेगवेगळी येऊ शकते, म्हणजे गोल्डनमध्येच थोडंसं कॉपर, सिल्वर किंवा गोल्डन, गोल्डनमध्ये पण बरेच असे प्रकार येतात. त्यामुळे हा कॉमन शिवलेला आहे. आणि कुठलाही अपोजिट प्लेन साडी असेल किंवा असं कॉटन बिटन असेल, त्यात हा मिळता जुळता असेल किंवा विरुद्ध कलर असेल तर त्याच्यावरती सुद्धा हा ब्लाऊज खूप छान जातो. तर हा एक ब्लाऊज आहे. हे कॉटन मिक्समध्ये कपडा आहे, प्युअर कॉटन पण नाही, प्युअर असं पॉलिस्टर पण नाही. तर असे मार्केटमध्ये भरपूर असं तुम्हाला हे अशा डिझाईनचे ब्लाउजेस भेटतात. तर तुम्ही ह्याच्यामध्ये कुठलेही कलर घेऊन तुम्ही एक शिवून ठेवू शकता, थोडंसं वेगळं वाटतं. तर हा एक झाला, हा एक मी शिवलेलाच आहे, ह्याचा कदाचित मी डिझाईन दाखवलेला आहे. आणि ही अशीच साडी होती, ह्याला असे काट आहेत साडीला पण पूर्ण, तर तुम्ही पाहू शकता ह्या साड्यांची खूप फॅशन आहे. तर त्याला काय डिझाईन केले, कोपऱ्यापर्यंत हात आहे, समोर बटन आहे त्याचे, हे तुम्ही पाहू शकता ह्याला, आणि कटोरी आहे. तर ह्याला फक्त सिंपल असं गळा I think हां राऊंड आहे आणि एका साईडचे जे काठ निघाले साडीला, जे ब्लाऊजला दोन्ही साईडला बॉर्डर होतं तर त्याचा हा क्रॉस आणि इकडे इकडे, म्हणजे ज्या साईडला आपण पिन लावतो त्या साईडने दुसरी जी साईड असते शोल्डरची त्या बाजूला तुम्ही अशी डिझाईन करू शकता. म्हणजे काठ असेल किंवा असं काहीतरी वेगळं असेल तर नॉर्मली बॅक साईडला इथं काठ वापरतो, म्हणजे ह्या बॅक साईडला, त्यापेक्षा काहीतरी केलं तर खूप छान असं तुम्हाला एक लुक येतो आणि खूप छान दिसतं. हा झाला दुसरा ब्लाऊज. त्यानंतर एक तिसरा दाखवते. ही अशी साडी कशी आहे मला नाही माहिती ह्याची, त्याची त्याची ही तो जो आधी दाखवला त्याचं सेम आहे बोललेले. ही I think वेगळी असेल कारण ह्याच्यावरती डिझाईन आहे तर म्हणजे कलर कॉम्बिनेशन. ही ह्याला बॉर्डर आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याचा गळा. बॅक कॅमेराने तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर ह्या साडीला जी जरी आहे ती परफेक्ट अशी मॅचिंग होती ह्याला. हाताला काहीच असं, हाताला जी जरी आहे ती तेवढीच होती, पाठीमागे काहीच करू शकत नव्हतो. तर हे ह्याचं जे गोल्डन लेस वापरले ते त्याला मॅचिंग आहे. राऊंड गळाच आहे आणि ही लेसची डिझाईन आहे. सिंपल असं हे असा हा लेस लावलेला आहे आणि इकडून असा जो हे अशी डिझाईन केलेली आहे. तर हा झाला तिसरा. त्यानंतर हा चौथा आहे. ही सिल्वर बॉर्डर आहे त्यामुळे ह्याला सिल्वर लेस वापरले आणि ह्याचं काठ एका साय साईडला होते आणि हां की दोन्ही साईडला होते, माझ्या एवढ्या लक्षात नाही. मला वाटतं I think दोन्ही साईडला असलं तरी दोन्हीही बाहेर बसून हा एवढाच काय तर काटाचा भाग उरला होता. हा तुम्ही पाहू शकता. ही इतके डिझाईन छान दिसतात ह्याचे, हे तुम्ही पहा, हे बघा. हां, आणि ह्याला सिल्वर लेस लावलेला आहे, कटोरीच आहे, ह्याच्या सिल्वर आहे त्यामुळे सिल्वर लेस लावले, त्यामुळे ह्याचा लुक खूप छान दिसतो. ह्या ब्लाऊजमध्ये तेवढं म्हणजे ह्या कॅमेऱ्यात तितकं उठून दिसत नाही, पण हा ओव्हरऑल ब्लाऊज खूप छान दिसतात हे. त्यानंतर हा काहीतरी असं लेमन कलर थोडासा हिरवट असा येतो, येलो शेडमध्येच आहे, थोडंसं वेगळंच आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यात अस्तर पण वेगळा वापरण्यात आला कारण ह्याच्यात शेड खूप हे होते. सिंपल शिवले, ब्रॉकेट आहे ह्याला, ह्या साडीचं काट आहे आणि नॉर्मल राऊंड गळा, हे तुम्ही पाहू शकता. तर एकाचेच सहा सहा ब्लाऊज आहेत. ऑलरेडी ते आधी शिवलेले होते, हे दोन आत्ता शिवलेत. ह्या दोन्हीला तुम्ही पाहिलं तर ह्याला अजून हुक पण लावलेलं नाही, पण हे बाकीच्याला सगळं हुक बिक लावून सगळं रेडी आहे, हे दिसतं. तर हा आहे आता पैठणीमध्ये चंद्रकोर पैठणीचं खूप फॅशन आहे. हे सेमी सिल्कमध्ये, ओरिजिनल सिल्कमध्ये नाही आहे, त्यामुळे ह्याचे काठ दोन्ही बाजूला होते. हाताला वापरलं मी दोन्ही हाताला आणि राहिलेला काठ त्याच्यामध्ये काय डिझाईन केले ते तुम्हाला दाखवते.
एक मिनिट, हा काट आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. त्यानंतर ह्या साईडला ही काट आहे आणि हे मागे जे आहे ही अशी डिझाईन केली, म्हणजे अशा पद्धतीने ही डिझाईन ह्याच्यामध्ये ॲक्च्युली हा आणि हा जो बेस आणि हे आहे कलर आपणाला सेम वाटतं, पण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर खूप उठून दिसते. काट जे आहे त्याच्यातून डबल का जो काट आहे तो कट केला आणि ह्या साईडला पूर्ण असा राऊंडला लावून घेतला आणि त्या साईडून असा करून असा केलेला आहे. बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवणार आहे. साड्यांचे जे जे आता ट्रेंडिंगमध्ये ब्लाउजेस असतात त्याच्यामध्ये आपण थोडंसं लुक केलं तर खूप छान दिसतंय. आरीवर्क तर आपणाला क करून घ्यायला इतकं कॉस्टली असतं, त्यामुळे हे जे डिझाईन असतात जरीचे त्याच्यातलेच वापरून लेस वापरून तुम्ही खूप सुंदर असे ब्लाउजेस करू शकता. हे जे शिवलं आहे तेही मी शिवलेलं आहे, पण हा त्यावेळेस यूट्यूब नव्हतं त्यामुळे हे तुम्हाला डिझाईन असंच मी दाखवते. हे बघा, ही जी लेस आहे ही अशी लेस वापरली आणि त्याचा जो हे निघाले काटाचं जे आहे असं पाठीमागं असं डिझाईन केलेलं आहे. तर नेहमी जे तुमचे कस्टमर असतात त्यांना ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित बसलं तर ते आवर्जून तुमच्याकडे येतात आणि तुम्ही तेवढ्याच व्यवस्थित पद्धतीने त्यांना शिलाई करून दिलं तर ते खूप छान असं त्याचा म्हणजे रिप्लाय येतो. कधीही सगळ्यांचे ब्लाउजेस व्यवस्थित बसतातच का, तर हा तुम्ही अगर लक्ष देऊन शिवले त्यांचे मापं हे केले तर बसतात, पण कधी कधी कुठल्या कस्टमरचे ब्लाउजेस बसत नाही तर तेव्हा ते मी स्वतःही सांगते की नाही होत आहे तर राहू द्या. तर चालेल, आपण बॅक कॅमेराने हे बघूया. बॅक कॅमेरा आपण ब्लाऊज पाहूया. वरचा जो रेड कलर आहे ह्या पद्धतीने आणि इतका सुंदर तो दिसतोय. ह्याच्यावरती जे डिझाईन आहे त्याच्यात सगळे गोल्डन गोल्डनचे जे शेडिंग आहेत त्याप्रमाणे त्याच्यामध्ये डिझाईन आहे. कुठल्याही काठपदराच्या गोल्डन ब्लाऊजवर मॅचिंग, गोल्डन साडीवर मॅचिंग होईल काटाच्या असं. त्यानंतर हे आहे, ह्याला जे डिझाईन मी तुम्हाला दाखवले हे सिम्पलच आहे. हे बघा, हे डिझाईन तुम्ही पाहू शकता. हे जे आतलं गोल्ड आहे ते ते असं मॅचिंग आहे लेसमध्ये आणि खाली अशी डिझाईन केलेली. थोडंसं डिझाईन केलं तरी ब्लाऊजचा लुक खूप छान आणि चेंज वाटतो. त्यानंतर हा आहे येलो शेडमध्ये, त्याच्यावरती सिल्वर आहे. आता खाली हा व्हाईट आहे जो खालचा बेस आहे त्यामुळे उठून दिसत नाही. असा पाहिल्यानंतर हा ब्लाऊज खूप छान दिसतो. जे काट आहे त्याचीच इथं डिझाईन काढलेली, काट काढून ह्याला असं जॉईंट जॉईंट करून डिझाईन केलेले आहे आणि त्याला सिल्वर लेस लावलेले आहे. थोडं फारच डिझायनिंग केलेलं आहे पण ब्लाऊजचा लुक खूप छान दिसतो. आता हे बघायला गेलं तर काट फक्त खाली तुम्ही वापरू शकता, पण त्याचा आता बघा हा एक दोन तीन असे क्रॉस क्रॉस पट्ट्या काढून ते व्यवस्थित लाव, त्यामुळं एक असा ब्लाऊजला लुक वेगळा वाढतो आणि खूप छान दिसतो. ॲज युजल हा तर सिम्पलच, यांनी सांगितलं सिम्पलच शिवले. हे एकाचेच ब्लाऊज आहेत हे आधी सांगितलं. आणि पैठणी, आता चंद्रकोर पैठणी, नथ पैठणी भरपूर फॅशन आहे. तर ह्याचे काठ खूप मोठे येतात. तर आता हे हाताला काठ वापरलं, तर हा जो राहिलेला काठ असतो त्याला तुम्ही असं अर्ध्यातून कट करून असं डिझाईन केलं की एक लुक खूप छान दिसतं. याच्यावर तुम्ही बटन लावू शकता व्हाईट ते. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊजची डिझाईन तुमच्या लक्षात येईल. खूप सुंदर असे आहेत. एक सोबतच ज्यांचे मी शिवते पाच पाच सहा सहा ब्लाउजेस असतात. तुम्ही पाहिल्यानंतर इकडून असं मी तुम्हाला पाहिल्यानंतर बघा कसे वाटत आहेत, एकापेक्षा एक छान असे ब्लाऊजचे लुक आहेत आणि सगळे हे कटोरे आहेत आणि हे खूप जुने माझे कस्टमर आहेत. मला वाटतं नाही म्हणलं तरी वीस वर्ष झाले मी ह्यांचे रेग्युलर ब्लाऊज शिवते. कितीही काही झालं तर घाईत असले काही असले तर ते ब्लाऊज माझ्याकडे देतात. डोळे झाकून ब्लाऊज देतात ना, तो हा प्रकार आहे. एकेकांना फिटिंगला खूप सुंदर असतात ब्लाउजेस, सिम्पलच सोबरच असतात, त्याच्यात काही जास्त डिझाईन नसते. थोडंफार डिझाईन केलं तर ब्लाऊजचा लुक बघा किती चेंज झाला. तर तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवून घेता अशा पद्धतीने किंवा शिवत असतील, स्वतः टेलर असतील, माझे व्हिडिओ जे कोणी पाहता, सिम्पल सिम्पल लेस लावून तुम्ही डिझाईन केलं किंवा त्याचे काट वापरून डिझाईन केलं तर ब्लाऊजचा एक लुक वेगळा येतो आणि कस्टमर खुश होतात. ह्या ब्लाऊजची कुठलीही त्यांनी डिझाईन मला सांगितलेली नाही आहे, मी स्वतः केलेले हा ब्लाऊज हा, कारण ह्याला मी लेस काय नाही लावली किंवा काय डिझाईन नाही केले हे सांगितलं. हाही मी स्वतः केलेला आहे, हाही माझ्या मनाने केलेला आहे. हा पण आणि तो सिम्पल होता कारण त्याचे जे काठ होते उठून दिसतच नव्हते आणि त्याला लेसची ते गरज नव्हती, कारण ती पाहिली नव्हती. सिल्वर लेस लावलं तरी ते जास्त असा लुक देणार नव्हता. नाहीतर ओ आपण जे ह्याला क काय बोलतो, थोडंफार लेस लावलं काही लावलं तर ह्याचे चार्जेस वाढतात. मग विनाकारणच डिझाईन करायचं आणि चार्जेस घ्यायचं हेही कुठं योग्य नाही. जसं मला वाटतं तशा पद्धतीने मी हे सगळे डिझाईन करते. त्यांना आवडतं ते कधीही विचारत नाहीत. गळे साधे सिंपल असतात, तर गळे डीप असतात. अशा पद्धतीने जेव्हा कस्टमर आपणाला आपल्याकडे विश्वासाने एक म्हणजे ब्लाउजेस देतो तेव्हा तुमच्या मनाने तुम्ही असे डिझाईन करू शकता. आता हे मी ब्लाऊज शिवला होता, हा मी सिम्पलच शिवायचं ठरवलं होतं, पण नंतर मी काट आहे तर काटाचं मागं वापर करण्यापेक्षा गळ्याला करूया, त्यामुळे लुक खूप छान दिसतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.